सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, आता मुलांना आपल्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, भरपूर ताईंना गावी जायचं आहे आणि सतत विचारला जाणारा प्रश्न एकच की ताई मुलांना सुट्ट्या लागल्यात, आम्ही वर्षातून एकदाच गावी जातो किंवा यात्रा चालू आहे सर्वांची गावाला, कारण प्रत्येकाची काही ना काहीतरी बघा देवाची यात्रा, जत्रा ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत सध्या. तर वारंवार विचारला जाणारा प्रश्न म्हणजे काय की ताई आम्ही गावी चाललोय आणि स्वामींना घरी बंद करून कसं जाऊ, तुम्ही सांगा स्वामींची सेवा कशी करू आम्ही, गावी तर जायचंय आणि कसं आहे आपल्या घरामध्ये माऊली म्हणजे जिवंत साक्षात माऊलींची आपण सेवा करतोय, आपल्या घरामधले स्वामी म्हणजे एक फॅमिली मेंबर आहेत आणि त्यांना दरवाजाच्या आत बंद करून जाणं खरंच योग्य आहे का, तर नाही. तर आता विचार की मग काय करायचं ताई, तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा स्वामींच्या मूर्ती आपल्याला भरपूर ताईंनी घेतलेल्या आहेत. तर बघा स्वामींना काय करायचं याचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळणार आहे. तर स्वामींच्या बघा भरपूर मूर्ती, तर बघा ही स्वामींची जी काय आहे ती सात इंच मूर्ती आहे मार्बलमध्ये, तुम्ही बघू शकता किती सुंदर मूर्ती आहे स्वामींची, मार्बलमध्ये सात इंचाची मूर्ती आहे. ह्याच्यावर तुम्ही पंचामृत सुद्धा अभिषेक घालू शकता. त्यासोबत बघा ह्याला असा खाली बेस सुद्धा येतो, तुम्ही बघू शकता. आणि क्वालिटी खूप सुंदर आहे बरं काय स्वामींच्या मार्बलच्या मूर्तीची. त्याच्यामध्ये हा एक आहे बरं का कलर शेड तुम्हाला भरपूर बघायला मिळतील. हा एक कलर टोन आहे त्याच्यामध्ये, त्यात बघू शकता. तुम्हाला जर कलरमध्ये हवी आहे तर बघा लंगोटचा कलर वगैरे स्वामींचे किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर अशा बघा स्वामींच्या मूर्ती आहेत आणि खूप सुंदर आहे सात इंचाची. त्याच्यामध्येच बघा पिंक पिंकिश कलर म्हणजे पिंक कलरमध्ये सुद्धा आपण बनवून घेतले, अगदी पंचामृतचा अभिषेक ह्याच्यावरती चालतो. तर किती सुंदर मूर्ती आहे बघा स्वामींची, साक्षात स्वामी जिवंत. अशा सुंदर रेखीव बघता क्षणी तुमचं मन हरवून जाईल आणि इतकं भारी स्वामींच्या मूर्त्या तुम्हाला कुठेच मिळणार नाही. अगदी पंचामृतचा अभिषेक सुद्धा करू शकता, पण तुम्ही कोणताही केमिकलयुक्त प्रोडक्ट त्याला लावू नका, जसं की अत्तर असेल वगैरे, कारण कसं आहे ह्याच्यावरती डाग पडण्याची शक्यता असते, त्यामुळे स्वामींची काळजी घ्या असं मी तुम्हाला सांगेल. त्याला सुद्धा स्वामींची पाच इंच मूर्ती आहे लोडवाली, खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा स्वामींची पाच इंच लोडवाली मूर्ती आहे. त्याला बघू शकता मार्बलमध्ये बघा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे मूर्तीला सात इंचाच्या, ही सुद्धा सुंदरशी मूर्ती आहे. आता स्किन कलरमध्ये बघा सात इंच मूर्ती तुम्ही स्किन कलरमध्ये सुद्धा बघू शकता, क्वालिटी एक नंबर आहे. सात इंच मूर्ती स्किन कलरमध्ये क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का, तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये बघू शकता ही एक मूर्ती आहे मार्बलमध्ये एक फुटा, जशी माझ्या देवघरामध्ये तुम्ही जिवंत बघता. त्याच्यामध्ये बघा मार्बलमध्ये एक फुटाची मूर्ती आहे, ह्याच्यावर पण चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. ह्याला पंचामृत चालत नाही, पाण्याचा अभिषेक करू शकता. तुम्हाला कोणाला भेट द्यायची असेल किंवा तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये ठेवायची असेल तरी सुद्धा चालते. त्याच्यामध्ये बघा माझ्या घरातली सेम मूर्ती ही आहे बरं का, कारण ही मार्बलमध्ये माझी जी आहे ती रेझिनमध्ये, पण ही मार्बलमध्ये आहे. अगदी माऊलींवरती पंचामृतचा अभिषेक सुद्धा चालतो. इतकी गोड मूर्ती तुम्ही बघू शकता, बघता क्षणी तुमच्या मनात भरणार आणि तुमचं मन भारावून जाणार, मन भरून येतं माऊलींकडे बघितल्यानंतर. एवढी सुंदर बघा ही स्वामींची अकरा इंचाची मूर्ती आहे. त्याच्यामध्ये बघू शकता मार्बलमध्ये हा व्हाईट कलर सुद्धा आहे स्वामींमध्ये, तुम्ही बघू शकता. सुंदर असा बघा हा व्हाईट कलर आहे स्वामींचा.
क्वालिटी बघू शकता तुम्ही, खूप सुंदर क्वालिटी आहे बरं का. व्हाईट कलरमध्ये बघा, अशी खूप सुंदर स्वामींची मूर्ती सुद्धा आहे. ह्याच्यावर सुद्धा तुम्ही पंचामृतने अभिषेक करू शकता. त्याचं बघू शकता स्किन कलर, आता बघा आपल्या स्किनचा कलर आहे त्याच्यामध्ये त्या टोनमध्ये बघा ही स्वामींची मूर्ती आहे. म्हणजे तुम्ही अगदी जवळून मूर्त्या बघू शकता, खूप सुंदर आणि छान क्वालिटीच्या मूर्त्या आपल्याला उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बघू शकता वरदहस्त स्वामींची मूर्ती. आता भरपूर ताईंनी बघा वरदहस्त स्वामींची मूर्ती घेतलेली आहे. तर ही बघा वरदहस्त स्वामींची मूर्ती आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे, तुम्ही बघू शकता एक नंबर क्वालिटी आहे. वरदहस्तमध्ये सुद्धा बघा हा एक कलर आहे, हा सुद्धा आहे व्हाईट मध्ये, आणि तुम्हाला कलर करून पाहिजे असेल तर ही सुद्धा आहे. अगदी पंचामृतचा अभिषेक चालतो, मूर्तीला काहीच होत नाही. फक्त केमिकल युक्त प्रोडक्ट तुम्ही कोणतेच लावू नका. आणि एकदा मऊ म्हणजे बघा एकदम सॉफ्ट कपड्याने तुम्ही मूर्तीला पुसा. बऱ्याचशाच ताई काय करतात, भरपूर साखर लावतात आणि नंतर घासतात, मग डाग पडतात, तेव्हा आम्ही तुमची कोणती जबाबदारी घेत नाही. कारण मी स्वतः सुद्धा बघा एक तीन चार दिवसाचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, मी स्वतः स्वामींच्या मूर्त्यांवरती अभिषेक पंचामृतचा केलेला आहे, तर मूर्तीला काहीच नाही झालं. तुम्ही केमिकलयुक्त प्रोडक्ट लावता, कोणी कोणी कुंकू लावतं. आता कुंकू बघा हळदीचं कुंकू आपल्याला मिळतं, स्वामींना कुंकू लावायचं नाही, तुम्ही स्वामींना अष्टगंध लावा, आपल्याला अष्टगंध मिळतो. तर बघा भरपूरशे त्यांनी कुंकू लावलं, दर्शनाला भरपूरशे लोक बोलवली, मग त्यांनी कुंकू लाव, कुठं हळद लाव, कुठं केमिकलयुक्त प्रोडक्ट लावल्यानंतर त्या मूर्तीला डाग पडतात. त्यामुळे बघा स्वामी म्हणजे आपली माऊली आहे, स्वामी म्हणजेच आपली गुरु माऊली आहे, स्वामी म्हणजे सर्वस्व आणि स्वामी म्हणजेच आई. त्यामुळे आपण कसं जिवंत माणसाची आपल्या घरामध्ये काळजी घेतो, अगदी तशी तुम्ही स्वामींची सुद्धा काळजी घ्या. स्वामींना जपा म्हणण्यापेक्षा स्वामी आपल्याला जपतायत. मग कसं ही मूर्ती नसून त्यात साक्षात माझी माऊली तुमची माऊली आहे. तर स्वामींच्या मूर्तीचा छान अभिषेक करा. तर आता बघा एवढ्या सगळ्या मूर्त्या, ह्या मूर्त्यासाठी वस्त्र सुद्धा मिळतील. आता बरेचसेच नवीन सेवेकरी वर्ग आहे तो मे महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये सेवेमध्ये येतात, कारण कसं सुट्टी असते, वेळ असतो. पण कधी कधी असं होतं ना तुमच्यासोबत की आता गावी जायचंय, एक वर्ष झालं मुलांना सुट्ट्या नाही जॉबमुळं किंवा आपल्या ह्या दगदगीच्या जीवनामुळे आपल्याला गावाचा आनंद घेता येत नाहीये. तर बघा तुमच्या सुद्धा मुलांना सुट्ट्या लागल्यात किंवा यात्रा जत्रा हे सगळं आपल्या गावाकडे आता सध्या चालू आहे, तर तुम्हाला सुद्धा गावी जायचंय, पण स्वामी घरामध्ये, आता मी गावीच कसा जाऊ असं सुद्धा प्रश्न तुम्हाला पडत असेल ना, तर त्याचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा जसं मी आता बघा अक्कलकोटला गेलं तरी स्वामी माझ्यासोबत असतात. म्हणजे मला लोक असंही म्हणतात की अरे तुम्ही पावित्र्य का नाही पाळत, देव तो देव आहे, ते काही असंच नाहीये तुम्ही कुठेही घेऊन जाता, तर तुम्हाला माहिती आहे का आम्ही पावित्र्य पाळतो की नाही. कारण स्वामींना बघा आमच्याकडे एक पाट आहे, त्या पाटावर ते विराजमान करतो आणि स्वामींना सगळ्या ठिकाणी आम्ही नेतो. कारण स्वामींना आम्ही आमच्या घरातले वडीलधारे, आमचं सर्वस्व आणि आमच्या कुटुंबातले आमचे फॅमिली मेंबर आम्ही मानतो. तर माऊलींची सुद्धा तेवढी आम्ही काळजी घेतो. तर बघा स्वामींना घेऊन आम्ही अक्कलकोटला जातो. मी गावी गेले तरी स्वामींना घेऊन गावी जाते. फक्त कसं आहे, शूट व्हिडिओ वगैरे होत नाही, कारण कसं आपला जो व्हिडिओ आहे ते डेली ब्लॉगिंग किंवा असं काहीच होत नाही. ब्लॉग आपल्या चॅनलवरती बघा, फक्त पूजा सामग्री किंवा स्वामींची नित्यसेवा ह्याच गोष्टी मी दाखवते. तुम्ही बघितलं असेल, एका सेवेकरांच्या घरी आम्ही नाशिकला गेलो होतो, दिंडोरीला, त्र्यंबकला, तेव्हा एका ताईंच्या घरी मी स्वामींना माझ्या घेऊन गेले होते. तर स्वामींना तुम्हाला सुद्धा गावाला घेऊन जाता येईल. फक्त तुम्ही पूजा जशी आपल्या घरात, जसं मुंबई, पुणे, म्हणजे तुम्ही शहरी भागात राहताय पण सध्या गावाला चाललाय, तर स्वामींना अगदी अलगद घेऊन जा. तिथे एक स्वामींचं स्थान बनवा. जेवढ्या दिवस तुम्ही तिथं गावी राहणार आहात, तुमचं वास्तव्य आहे पंधरा दिवस, आठ दिवस, चार दिवस, महिना, तेवढ्या दिवस बघा एका योग्य जागेमध्ये स्वामींचं स्थान बनवा. तर स्वामींसाठी बघा सोफे सुद्धा आम्ही बनवून घेतलेत, कारण बऱ्याच ताई सुट्टीला चालल्यात आणि स्वामींना कुठं विराजमान करतात. तर बघा आपल्याला जे सोफे आहेत अगदी मऊ सॉफ्ट गादी सोबत लोट सोबत आपल्याला सोफे मिळेल. सोफा म्हणण्यापेक्षा सिंहासन आपण बनवून घेतले, त्याच्यामध्ये माऊलीला तुम्ही ठेवून गावी घेऊन जाऊ शकता आणि गावी त्याच्यामध्येच ठेवून तुम्ही पूजा मंत्रपुष्पांजली करू शकता. आता बऱ्याचशा ताईंचे प्रश्न आले की शीतलताई तुमच्याकडलं सिंहासन आवडलंय, पण अहो आमच्याकडे देवघर आहे आणि आम्ही कसं काय ठेवू देवघरामध्ये? तर तुमचा प्रश्न हा व्हॅलिड आहे, त्याचं सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. तर बघा कधी कधी बघा आपण स्वामींना रात्रीचं तर बघा मी स्वतः स्वामींचे पाय दाबते, डोकं दाबते, स्वामींना नाईटचे वस्त्र घालते, स्वामींच्या देवघराला माझ्या अगदी पडदा आहे. त्याचबरोबर तुम्ही स्वामींना रोज रात्री जेव्हा आपण मंत्रपुष्पांजली करतो सकाळी किंवा संध्याकाळी, किंवा स्वामींना आपण नामस्मरण संध्याकाळी करतो, तेव्हा स्वामींना त्या सिंहासनावरती विराजमान करा आणि स्वामींना आरामासाठी तो आपण बनवून घेतलेलं सिंहासन आहे. तर त्याच्यावर तुमचं मंदिर जरी असलं तरी तुम्ही स्वामींची सेवा त्याच्यावरती रात्रीची करू शकता. स्वामींना त्याच्यावरती आरामासाठी झोपण्यासाठी तुम्ही विराजमान करू शकता. आणि ज्यांचं मंदिरच नाहीये किंवा ज्यांच्याकडे देवघरच नाहीये अशा ताईंनी त्याच्यावरती स्वामींची पूजा केली तरी चालते. तर बघा क्वालिटी तर छानच आहे, कारण कसं आहे स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामींनी भरभरून दिलेलं आहे. जसं मला दिलंय तसं तुम्हाला सुद्धा दिलेलं आहे काही ना काही. त्यामुळे स्वामींची तुम्ही सेवा करताय तर तुम्हाला मेवा तर मिळणारच आहे. तर तुमचा जो प्रश्न होता की आम्ही सेवा खूप करतोय ताई, घरामध्ये एक पॉझिटिव्ह वातावरण झालेलं आहे, पॉझिटिव्हिटी तयार झाली आणि आता आम्हाला गावाला जायचंय तर कसं करू? जसे स्वामींच्या सेवेचं मी सांगितलं, अगदी धनलक्ष्मी कुंचन सेवा तुम्ही तुमच्या गावी सुद्धा करू शकता. कारण बऱ्याच ताईंना बघा सेवेची ओढ आणि सेवेची सवय लागली आणि अचानक सेवा बंद करायची ते म्हणजे आपल्या तत्वात बसत नाही म्हणण्यापेक्षा थोडंसं मन नाराज होतं, कारण एखाद्या सेवेची ओढ, एखाद्या सेवेची गोडी लागलेली असते, ती मध्ये स्किप करता येत नाही. तर अशा वेळी तुम्ही गावी सुद्धा ती सेवा खूप छान आणि उत्तम प्रकारे करू शकता, जेणेकरून गावचा जो काही स्वामी सेवेकरी वर्ग नसेल किंवा अध्यात्म माहिती नसेल, तुमचं बघून ते सुद्धा सेवेमध्ये येतील आणि त्यांना सुद्धा ह्या सेवेची फलश्रुती फलश्रुती नक्की सांगा. स्वतःचं घर, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत. त्याचबरोबर बघू शकता तुमची सगळी स्वप्न, सगळ्या इच्छा, कोणताही आजार असू दे, तुमच्या आरोग्याला कोणताही त्रास असू दे, तो सुद्धा कुंचन सेवेतून रिलीज म्हणजे बरा होत आहे. कारण ते तांदूळ जे आहेत, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत आपण तो कुंचन भरतोय. तर बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेचे तुम्ही तर रिझल्ट अनुभव बघतायच, तुम्ही सुद्धा सेवा करा. तर स्वामींची मी तुम्हाला आपल्याकडले सिंहासन दाखवणार आहे. तुम्हाला गावी घेऊन जायचे असतील किंवा तुम्ही एखाद्याला भेट सुद्धा देऊ शकता. तर ज्यांच्या घरी स्वामींची सात इंच मूर्ती आहे आणि तुम्हाला स्वामींसाठी काहीतरी करायचं तर अशा वेळी तुम्ही त्यांना भेट गिफ्ट सुद्धा देऊ शकता. तर बघा ही स्वामींची सात इंच मूर्ती आहे. तर बघा आता आपल्याकडे जो सोफा आहे खूप सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा हा सोफा आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहे बरं का. हे बघा अशा प्रकारे तुम्ही माऊलींना ह्या सोफ्यामध्ये विराजमान करू शकता आणि खूप सुंदर असे सोफे आहेत बरं का. पाठीमागे सुद्धा बघा अशी लोड आहे, म्हणजे अगदी स्वामी निवांत ह्याच्यावरती ह्या सोफ्यावरती बसतील आणि किती सुंदर दिसतायत बघा बरं माऊली, खूप भारी वाटतंय ना. हा सो हा सिंहासन बघा खूप सुंदर आणि गादी आहे बरं का खाली आहे बघा अशा प्रकारची गादी आहे. काम पण किती सुंदर केले तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला दोन कलर मिळतील, हा एक कलर आहे आणि अजून एक कलर अवेलेबल आहे, तो सुद्धा तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून. तर बघा हा एक सोफा, हा एक सिंहासन आहे, ह्याला लोड दोन आहेत बरं का, एक अजून एक लोड तुम्हाला मिळेल ह्याच्यासोबत. तर ह्याच्यावर बघा असं स्वामींना तुम्ही विराजमान करू शकता, अगदी तुमच्या घरी किंवा अगदी तुम्ही गावी स्वामींना घेऊन जाऊ शकता. तर हे बघा सात इंच आणि पाच इंच मूर्तीसाठी हे आपल्याकडं सिंहासन अवेलेबल आहे. ह्याच्यामध्ये बघा तुम्ही अगदी पाच इंचाची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. तर बघा ही पाच इंच आहे स्वामींची लोडवाली, पाच आणि सात इंचासाठी हे आपल्याकडलं सिंहासन आहे, तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. तर असं हे स्वामींचं सिंहासन तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे, भरपूर मोठ्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. तर बघू शकता जसं माझ्या घरातली मूर्ती आहे, बऱ्याचशाच ताईंना मूर्ती हवी आहे स्वामींची, तर एवढी कोरीव एवढी सुंदर आणि छान मूर्ती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. कारण बघा स्वामींचे भाव बघा साक्षात जिवंत आहेत आणि सर्वांना स्वामींची मूर्ती अगदी मंत्रपुष्पांजली करून मी देणार आहे. तर ज्यांना ज्यांना स्वामींची सुंदर अशी मूर्ती आहे बघा सात इंच सुंदर अशी मूर्ती आहे स्वामींची. त्याच्यामध्ये बघू शकता स्किन कलरमध्ये सुद्धा आहे, ही सुद्धा खूप सुंदर आहे, पंचामृतचा अभिषेक चालतो. आणि बघा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे, मटेरियल जे आहे ते मार्बलचं आहे. ही सुद्धा मूर्ती खूप सुंदर आहे आणि ह्याच्यामध्ये बघू शकता मार्बलमध्ये ही सुद्धा मूर्ती खूप सुंदर आहे. जी तुम्हाला स्वामींची मूर्ती हवी आहे त्या मूर्तीचा स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी एक नंबर, ह्याला सुद्धा ह्या मूर्तीला सुद्धा तुम्हाला बेस मिळणार आहे, म्हणजे सगळ्या मूर्त्यांना तुम्हाला बेस मिळणार आहे बरं का. हा बेस जो उडनचा आहे तुम्हाला कुठेच मिळणार नाही, कारण कसं आहे बेसन मूर्ती वेगळी आहे, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये बसेल. अभिषेक करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही अभिषेक करू शकता. तर बघा अशी बघा ही अकरा इंचाची मूर्ती आहे आपल्याकडली, सुंदर अशी बघा अकरा इंचाची मूर्ती मार्बलमध्ये, ह्याच्यासुद्धा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. तर तुम्हाला जी मूर्ती हवी ती मूर्ती तुम्ही घेऊ शकता. तर बघा आता मोठी मूर्ती आपण वरद हस्त ठेवूया. एकदा मूर्त्या पाहून घ्या बरं का, बघून घ्या. तुम्हाला जी मूर्ती ऑर्डर करायची आहे त्यासाठी मेसेज करा. तर बघा ह्यासाठी सुद्धा आपण असा छानसं सिंहासन बनवलेलं आहे स्वामींच्या वरदहस्त मूर्तीसाठी. अगदी रात्रीच्या वेळी बघा स्वामींना आराम करण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्याच्या ह्या आसनावरती ठेवू शकता.
क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. आणि ह्याला खाली बघा अशी गादी आहे, एकदम सॉफ्ट आहे. काम तर बघू शकता किती सुंदर आहे. तर ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी मेसेज करा, कारण माऊलींनी आपल्याला एवढं काही दिलंय तर आपण माऊलींची काळजी घेऊ शकतो. आणि बऱ्याच ताईंनी मला सांगितलं होतं की ताई स्वामींना गावी न्यायचं आहे तर आम्हाला एक असं सिंहासन किंवा असं छोटंसं देवघर बनवायचं आहे तर काय करू. तर तुमच्या सर्वांच्या प्रश्नावरती सोल्युशन उत्तर हे आपण सिंहासन बनवलेलं आहे. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा जशी माझ्या देवघरात तुम्ही मूर्ती नेहमी बघता ती मूर्ती मार्बलमध्ये तुम्ही बघू शकता. ह्याच्यावरती अगदी पंचामृतचा अभिषेक तुम्ही करू शकता, फक्त अत्तर वगैरे लावू नका. तर ह्याच्यावरती हे सुद्धा स्वामी बघा किती इझी आणि किती सोप्या पद्धतीने बसलेले आहेत. तर तुम्हाला ज्यांना हा हवा आहे सिंहासन, ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन कलर मिळतील. जो कलर हवा त्यासाठी मेसेज करायचा आहे. एकदा मूर्ती पण बघून घ्या, मूर्ती ज्यांना घ्यायची आहे त्यांनी बघून घ्या. आणि डोळे वगैरे बघू शकता किती कोरीवपण आहे बघा मूर्तीमध्ये. अशी स्वामींची मूर्ती तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि अगदी पंचामृतचा अभिषेक सुद्धा स्वामींवरती तुम्ही करू शकता. व्हाईटमध्ये बऱ्याचशाच ताईंना बघा मार्बलमध्ये व्हाईट पूर्ण व्हाईटमध्ये हवी असते, तरी व्हाईटमध्ये सुद्धा मार्बलमध्ये जशी देवघरात माझी आहे अगदी तशी विधिवत पूजा करून तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत किंवा दुःख आहे तर स्वामींची सेवा चालू करा. आणि स्वामींची सेवा चालू केल्यानंतर सुद्धा तुम्ही म्हणता की ताई त्रास होतो आम्हाला, तर बघा का त्रास होतो ह्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण स्वामींची सेवा करतो तेव्हा आपला कर्मभोग प्रारब्ध स्वामी कमी करून त्यांच्या सेवेचे आपल्याला फळ काही कालांतराने देतात, पण स्वामींची केलेली सेवा भक्ती कधी वाया जात नाही. तर बघा सुंदर अशी स्वामींची मूर्ती ही सुद्धा एक आहे. तर माझ्या देवघरामधला जो कलर टून तुम्ही म्हणता ती रेझिनची आहे का, त्याच्यावर मला पंचामृतचा अभिषेक नाही करता येत. पण बघा ही मूर्ती जी आहे ह्याच्यावर तुम्ही पंचामृतचा अभिषेक सुद्धा करू शकता. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार ही मूर्ती खास बनवून घेतली आहे बरं का आपण मार्बलमध्ये. तुम्ही अभिषेक वगैरे करू शकता. कलर तर तुम्ही बघू शकता किती सुंदर बघा आपण कलरचं काम केलं आहे. स्वामींच्या लंगोटला वगैरे सुंदर कलरिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मूर्ती खूप सुंदर आहे बरं का स्वामींची. आणि अशी मूर्ती तुम्हाला कुठे सुद्धा मिळणार नाही एवढ्या चांगल्या क्वालिटीची, कारण ती वजनदार आहे, भरीव आहे, रेखीव आहे, कोरीव आहे बरं का. त्यामुळे देवाची गोष्ट घेताना चांगलीच घ्या, कारण कसं आहे आपण सेवा त्याच्यावरती वर्षोनवर्ष करणार. तर अशी सुंदरशी स्वामींची ही मूर्ती आहे. ही एक आहे व्हाईटमध्ये, तुम्हाला पंचामृतने अभिषेक तुम्ही घालू शकता. तर बघा एवढ्या स्वामींच्या मूर्ती, ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक कलर मिळेल बरं का. ह्याच्या दोनच कलर आहेत ह्या सिंहासनामध्ये, कारण आता जो येल्लोमध्ये दाखवला होता तो एक सिंहासनामध्ये कलर आहे आणि हा एक आहे. तुम्हाला सिंहासन सुद्धा बघायला मिळतील. नाही म्हटलं तर रोजचे जास्त नाही पण एक वीस तीस ताईंचं बुकिंग चालू आहे सध्या सिंहासनाचं, कारण गावी जायची लगबग चालू आहे आणि स्वामींना घेऊन जायचं आहे बऱ्याचशाच ताईंना. हे बघा ही सुद्धा सुंदर बघा कलरमध्ये आहे बरं का स्वामींची मूर्ती, आणि ह्याला सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. तर अशा सुंदरशा स्वामींच्या मूर्त्या आणि तुम्हाला जर हे सिंहासन हवं असेल तर लवकरात लवकर मेसेज करायचा आहे. खूप सुंदर सुंदर स्वामींच्या मूर्त्या आहेत. हे बघा इकडं सिंहासन बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये सिंहासन आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता हे सिंहासन जे आहेत हे जाणार आहेत नागपूरला, कारण सख्या बहिणी सख्या जावा आहेत बरं का ताई.
त्यांनी स्वामींची वरदहस्त मूर्ती आपल्याकडे प्रकट दिन दिवशी घेतली आहे आणि आता सिंहासन त्यांना हवं आहे, तर ताईंनी हे दोन कलर घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये बघा हे पण कलर आहेत, म्हणजे तुम्हाला आपल्याकडल्या सिंहासनची तुम्हाला भरपूर क्वांटिटी मिळेल. पण लवकरात लवकर बुकिंग करा. हा सोफा तुम्हाला अगदी जिथं असाल तिथे तुम्हाला मिळेल. फक्त हा आम्ही ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून पाठवू. गावी गेला असाल तरी सुद्धा तुम्ही हा सोफा तिथं कलेक्ट करू शकता. तर एवढ्या सुंदर स्वामींच्या मूर्त्या, एवढा सुंदर स्वामींचा बघा सिंहासन तुम्हाला कुठे मिळणार आहे का? नाही. कारण माऊलीने एवढं सगळं दिलं. तर बघा गरमीचे दिवस आहे, त्यासोबत बघा रात्री स्वामींना आराम करण्यासाठी किंवा अगदी तुम्ही गावी गेलाय तरी सुद्धा तुम्ही स्वामींना ह्याच्यावरती विराजमान करून तुम्ही तुम्ही जिथं असाल तिथं स्वामींची पूजा करू शकता. तर ज्या ज्या ताईंना बघा स्वामींसाठी सुंदरसं सिंहासन हवं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आटला मेसेज करा. जिथे असाल तिथे तुम्हाला हा मिळून जाईल सिंहासन. आणि कलर तुम्ही बघितले, असे कलर आहेत आणि मूर्त्या तरी बघाल, आपल्याकडल्या मूर्त्या ज्या आहेत.